नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपले स्वागत. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या जाणून घेण्यासाठी संवाद लाईव्ह टीव्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट्ससाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आता वळूयात आजच्या बातमीकडे. बातमी आहे तुम्हा आम्हा सगळ्यांना विचार करायला लावणारी. राज्यात गेल्याच वर्षी प्लास्टिक बंदी झाली, मात्र अजूनही प्लास्टिकचा वापर सर्रासपणे होतोय आणि याचाच परिणाम होतोय मुक्या प्राण्यांवर. काल शिरूरमध्ये प्लास्टिकमुळे एका गायीवर जीवघेणी परिस्थिती ओढावली. काय घडलंय नेमकं याचा माझी सहकारी विजया हिनं सविस्तर आढावा घेतलाय, आपण पाहूयात.
महाराष्ट्रामध्ये प्लास्टिक बंदीचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. यावेळी वेगवेगळ्या राज्यातून, जिल्ह्यातून संतप्त अशा प्रतिक्रिया उमटत होत्या. मात्र प्लास्टिक बंदी किती महत्त्वाची आहे याचं ज्वलंत उदाहरण आपल्याला शिरूरमध्ये पाहावयास मिळालं. काल रात्री या गायीने प्लास्टिक गिळल्याने ती मृत्यूशी झुंज देत होती आणि याच वेळी अचंबित करणारा प्रकारही घडला. ज्यावेळी ही गायी मृत्यूशी झुंज देत होती त्याचवेळी याच गायीचं वासरू हे भुकेच्या आकंताने आरडत होतं आणि त्यावेळी या गायीने या गायीचं वासरू हे एका कुत्रीचं दूध पिलं. माणुसकीचं दर्शन यावेळी घडलं. मात्र सर्वात महत्त्वाची बाब आहे ती प्लॅस्टिक बंदीची. प्लॅस्टिक बंदी झालीच पाहिजे, नाहीतर गोमातेचं आपल्याला जे जीवन वाचवायचं आहे ते वाचवता येणार नाही, हेच आपणास इथे पाहावयास मिळालं. हा सदर प्रसंग पाहणारे स्थानिक नागरिक या ठिकाणी आहेत, आपण त्यांच्याशी सविस्तर चर्चा करूयात की नेमका हा सदर प्रसंग घडला कसा.
काल दुपारी 2च्या सुमारास या रोडने जात असताना या ठिकाणी एक गाय तडफडत होती. त्यानंतर आम्ही 4-5 जण गोळा झालो. मग त्यांना औषध वगैरे द्यायचं, सलाईन द्यायचं, ती ट्रीटमेंट चालू झाली. यावेळेस साधारण 30 ते 40 लोक नंतर गोळा झाली. त्याच टायमाला तिचं वासरू एका कुत्रीचं दूध पिताना आम्हाला पाहायला मिळालं. आणि ज्यावेळेस ते लक्षात आलं की बाबा आता काय खरं नाही डॉक्टर म्हटले त्या गाईचं, पण असं असताना एक 3-4 तासांनी बघितलं तर ती गाय स्वतः उठून बसली आणि आपल्या वासराला दूध पाजत होती. हा असा प्रकार या ठिकाणी शिरूरमध्ये बघायला मिळाला. याचं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्लॅस्टिक खाऊन त्या गौमातेला त्रास झाला असं हे डॉक्टरांनी सांगितलं आहे. तर कृपया आपण प्लॅस्टिक इकडं तिकडं टाकू नका, जेणेकरून आपल्या गोमातेला किंवा बैलांना त्रास होणार नाही. प्लॅस्टिक आपण कचऱ्याच्या डब्यातच टाकावं.
प्लास्टिक खाल्ल्या कारणानं गाईच्या पोटामध्ये विषबाधा निर्माण झालेली आहे. या निमित्तानं मी सर्व शहरातील नागरिकांना, विशेषतः आपल्या गृहिणींना नम्रपणे विनंती करू इच्छितो की आपण जे शिळं अन्न आहे ते कृपा करून प्लास्टिकच्या थैलीमध्ये टाकून त्या ठिकाणं घंटागाडीमध्ये देऊ नका, जेणेकरून ते प्लास्टिकचं अन्न जे आहे ते गाई खातात आणि त्यांच्या पोटामध्ये इन्फेक्शन होतं. तर कृपा करून आपण कुठल्याही प्रकारचा प्लास्टिकचा वापर न करता आपलं जे अन्न आहे ते सरळ कागदामध्ये गुंडाळून त्या ठिकाणी द्यावं.
डॉक्टर लोकांनी 6 डॉक्टर होते, 5-6 डॉक्टर, त्यांनी खूप म्हणजे खूप मेहनत घेतली आणि इतकी मेहनत घेतली की नाही का बिचारे 10, 10:30, 11 वाजेपर्यंत थांबले. डॉक्टर लोकांनी पूर्ण तिला सलाईन पूर्ण हे करून आणि अक्षरशः म्हणजे डॉक्टर लोकांनी 100% सांगितलं होतं की तुम्ही वासरू सोडून या, कारण की गाई एक्सपायर झाल्यावर ते कुत्रे काय तिला सोडणार नाही.
खरं तर गोमाता हे हिंदू धर्मियांचं प्रतीक मानलं जातं, मात्र प्लॅस्टिकमुळे आता ही गोमाता ही संकटात सापडलेली आहे. प्लॅस्टिक बंदी ही महत्त्वाची आहेच, मात्र या गोमातेचं रक्षण करणारे डॉक्टरही आपल्या सोबत आहेत. आपण त्यांनाच विचारूयात की नेमकं या गोमातेचं रक्षण त्यांनी कशा पद्धतीने केलं.
ज्यावेळेस ती गाय पडलेली होती, त्या पडलेल्या अवस्थेचं मूळ कारण काय आहे, तर बरीचशी लोकं आपल्या घरामधून जे उरलेलं अन्न आहे, शिळं अन्न ज्याला म्हणतो, ते कॅरीबॅगमध्ये बांधून ते फेकून देतात. फेकून दिल्यानंतर ही जनावरं ॲटोमॅटिकली त्या खाण्याच्या पोटी ते प्लॅस्टिकसुद्धा पोटात जातं. प्लॅस्टिक पोटात गेल्यानंतर एक प्रकारचा त्या पोटामध्ये एक भागामध्ये ते खाणं पूर्णपणे पॅक होतं. खाणं पॅक झालं का तिथून पुढं गाईचं करवंध करणं ही प्रक्रिया बंद होते आणि कधीकधी हृदयाला जाऊन ती पॅक करते. त्यानंतर मी या गाईची तीच स्टेज झाली होती की पूर्ण खाणं पॅक झाल्यामुळं, गॅसेस पूर्ण झाल्यामुळं ते एकदम लास्ट स्टेजला आली होती. आम्ही आमच्या पद्धतीने प्रयत्न करून जवळजवळ 1, 2, 3 तास प्रयत्न केले. प्रयत्न केल्यानंतरसुद्धा तिला म्हणावा असा आम्हाला प्रतिसाद मिळाला नाही. तरी पण आम्ही वेट केलं. वेट केल्यानंतर आम्हाला लास्ट स्टेजला असं वाटलं की आता बहुतेक एक अर्ध्या तासामध्ये ती गाय एक्सपायर होईल असं I think आम्ही सगळ्यांनी डिसिजन घेतलं होतं. पण त्यानंतर काही वेळातच पुन्हा रिपीट काय एक म्हणतो ना, ईश्वराची देणगीच म्हणावं लागेल आपल्याला, की त्या ठिकाणी पुन्हा त्या गाईला थोडंसं जीवदान मिळाल्यासारखं झालं. नंतर आम्ही पुन्हा रात्री साधारणतः एक 7:30-8 वाजता पुन्हा आम्ही 3 डॉक्टर इथे आलो. आल्यानंतर मग तिला पूर्ण ट्रीटमेंट, सलाईन म्हणा किंवा पोटातून औषध म्हणा किंवा पचनक्रियेसाठी लागणारी जी औषधं आहेत ती संपूर्ण आम्ही सोडली. योगायोगाने त्यानंतर एक अर्ध्या तासामध्ये संपूर्ण ट्रीटमेंट झाल्यानंतर ती गाय पूर्णपणे उठून उभी राहिली. उभी राहिली, एक आनंदाची गोष्ट वाटली की न होणारी गोष्ट म्हणजे एकदम लास्ट स्टेजला आलेली गाईसुद्धा पुन्हा उठून उभी राहिली.
तर अशा पद्धतीने हा सगळा घटनाक्रम घडला. प्लॅस्टिक बंदी ही किती महत्त्वाची आहे हे आपणा सर्वांना पाहावयास मिळालंच असेल. सर्व नागरिकांनी एकत्र येऊन प्लॅस्टिक बंदीचं स्वागत करावं आणि त्यासाठी सर्वांनी पुढे यावं. प्लॅस्टिकचा वापर पूर्णतः बंद करावा हा संदेश आपल्याला यातून मिळतोय.
आजच्या या आमच्या खास रिपोर्टमधून प्लास्टिकचं केवळ आपल्यावरच नाही तर निसर्गातील सर्वांवरच दुष्परिणाम होतोय हेच पाहायला मिळालं. त्यामुळे निसर्गाच्या समतोलासाठी प्लास्टिक वापरावर आपण सगळ्यांनी सखोल विचार करणं आता काळाचीच गरज बनली आहे. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा SANVAD LIVE TV. धन्यवाद.
SANVAD LIVE TV, आपला विश्वास, आपलं चॅनल.